साहेब साहेब, आता उद्घाटन केले शाखेचं, महिलांच्या शाखा ओपनिंग केली.
या की इकडे निवेदन देऊ. ते काय थांबणार नसते ती. पलीकडनं पलीकडनं चला. या की इकडे निवेदन देऊ. ते काय थांबणार नसते ती. पलीकडनं पलीकडनं चला.
महाराज इकडे सरा महाराज. थोडं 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 असं थोडं थोडं इकडे थोडं.
महाराज महाराज महाराज, थोडं पुढे.
महाराज थोडं इकडे सारखा.
थोडं पुढे, थोडं पुढे.
सगळ्याच घे फोटो लांबून जरा.
महाराज थोडं असं.
इकडे इकडे इकडे, मागे या, मागे या, मागे या, मागे या.
ए जावेद, ए जावेद मोबाईल पकड. ए जावेद.
मुलांनी जरा ठेरो पीछे सर, जरा सरका मागे.
साहेब शाखेचं उद्घाटन केलं साहेब, आता शाखेचं उद्घाटन केलं साहेब.
या या.
साहेब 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 आता उद्घाटन केलं शाखेचं, महिलांच्या शाखा ओपनिंग केली.
मी सूरज साळुंके जिल्हा प्रमुख यांचं मनापासून अभिनंदन करतो की एवढ्या मोठ्या प्रमाणात महिला या ठिकाणी उपस्थित आहेत. नवीन काही नियुक्त्या केल्या गेलेल्या आहेत आणि त्या माध्यमातून आज शाखेचं उद्घाटन केलं. मी शिवसेनेच्या वतीनं आणि आमच्या पक्षाचे प्रमुख श्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या वतीनं या सगळ्या महिला म्हणजे प्रामुख्याने आमच्या लाडक्या बहिणींचं आमच्या पक्षात स्वागत करतो आणि संघटनेची ताकद त्यांच्याच माध्यमातून या जिल्ह्यामध्ये जास्तीत जास्त फैलवावी, पसरवावी आणि सर्वसामान्य जनतेचे प्रश्न सोडवावे अशी त्यांना सूचना करतो.
अच्छा, बघा इथं आता पालकमंत्र्यांनी आता उद्घाटन केले महिलांच्या शिवसेनेच्या शाखेचं. आता महिला पण आहेत आपल्यासोबत, काही महिलांच्या आपण प्रतिक्रिया जाणून घेऊया.
ओमकार, इकडे इकडे समोर, ताई ताई समोर. मागे मागे.
त्यांना घ्या ना इकडं, त्या लेडीला घ्या ना इकडं, ते लेडीज
लेडीज कपड़े इधर लो, फोटो इधर लेडीज को ना ऐसा बोल के जरा इधर चलो.
सतत वेगळे विषय, वेगळ्या चर्चा, ग्रामीण भागात शहरात काय घडतंय ते दाखवण्याचं काम करतोय. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातलं आमचं एक नंबरचं चॅनल आहे. या चॅनलचे व्ह्यूअर्स 4.25 कोटीपेक्षा जास्त व्ह्यूअर्स आहेत. आता सबस्क्राईब करा, तुम्हाला दररोज एक वेगळा विषय, वेगळी चर्चा बघायला मिळणार. आता उस्मानाबाद धाराशिवचे पालकमंत्री तथा महाराष्ट्राचे परिवहन मंत्री शहरामध्ये आले होते आणि त्यांनी आज इथं महिला आघाडीच्या शिवसेनेच्या शाखेचं उद्घाटन केलं. इथं हजरत निजामुद्दीन अवलिया रजा कॉलनी उस्मानाबाद इथं या कॉलनीच्या समोर इथं बोर्ड लावला पलीकडे त्यांनी आणि त्या शाखेचं आता पालकमंत्री सरनाईक यांनी उद्घाटन केले. त्या महिलांच्या शाखेचं आपल्यासोबत आहे, त्या महिला आहेत. याच महिलांनी इथं तालुका प्रमुख आहेत, जिल्हा काही जिल्हा संघटक आहेत. काय सांगाल, तुम्ही तालुका प्रमुख आहात, पहिल्या इथं तुम्ही आता आज पहिली शाखा काढली महिलांची,
ही पहिली शाखाच आहे आमची आणि महिलांसाठी काम करण्याची इच्छा असल्यामुळे आम्ही आता ह्याच्यामध्ये काम करायला सुरुवात केलेली आहे. आणि या जे सगळ्या महिला आलेल्या आहेत यांचे एवढे भीषण प्रश्न आहेत, रोड, नाली, लहान मुलांसाठी खेळायला काही जागा नाहीये, तर वरिष्ठांना बसायला पण जागा नाहीये कुठं. आणि जास्त म्हणजे जास्त महत्वाचं म्हणजे नाली. त्यांच्या आता व्हिडिओ मी देणार आहे यांच्याकडं, त्या व्हिडिओमध्ये बघू शकताय की काय परिस्थिती आहे आमच्या गल्लीची. पूर्ण शहरामध्ये काम झालेलं आहे, फक्त माझ्या ह्या गल्लीतच झालेलं नाही, म्हणून मला हा पुढाकार घेऊन शाखा ओपन करून मी महिला आलेल्या आहेत सगळ्या. आणि
पुढे काय करणार आहात आता?
आता मी ह्याचा पुरेपूर साहेबांशी प्रश्न करत राहीन की माझ्या गल्लीचं तरी एवढं काम करून द्यावं म्हणून, आणि बाकीच्या महिलांसाठी उद्योग वगैरे करण्याची आता तयारी ठेवणार आहे.
महिलांना काय आवाहन कराल तुम्ही? आता हे तुम्ही पहिली शाखा काढलेली आहे, पण तालुक्यात असं काय तुमचा उपक्रम राबवणार आहे तुम्ही शाखेचा?
आता गाव तिथे शाखा काढण्याची तयारी चालू आहे सध्या तरी. आता महिलांची एकच नाराजी आहे की त्यांना सध्या
बोला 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 बोला,
एकच महिलांचा प्रश्न आहे या भागातील, तर महिलांचा फक्त नाली आणि रोड. हा, बाकीच्या नंतर आता आम्ही चालू करणार उद्योग महिलांना देण्याचे काम चालू करणार
आणि नालीचे पाणी काढून
माननीय एकनाथजी साहेब शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली खाली आम्ही हे आपलं काम चालू केलेलं आहे. आणि त्यांनी त्यांच्या म्हणण्यानुसार पालकमंत्री साहेब इथं येऊन उद्घाटन केलेलं आहे. त्या छोट्या माननीय पालकमंत्री सरनाईक साहेब आलेले होते इथं आणि एवढ्या छोट्या कार्यक्रमाला येत नसतात, पण महिलांच्या कार्यक्रमाला उपस्थिती दिल्यामुळे सर्व महिला खूप आता आनंदी आहेत आणि याच्यामुळे आम्ही इथं पुढे काम करण्यास सुरुवात करणार आहोत.
कोण आले होते? अच्छा, काय सांगाल?
हा.
काय सांगाल
महिलांच्या विकासासाठी आम्ही एक शाखेचं उद्घाटन केलं, म्हणजे महिलांचा एक ग्रुप चांगला तयार होतो. कुणाच्या समस्या असतील तर त्यामार्फत आपल्याला मांडता येतात. आपण प्रत्येकापर्यंत जाऊ शकत नाही, पण महिलांचा ग्रुप जर असला, आपला शाखा जर असली तर त्यामार्फत आता 101 महिला जमा झालेल्या आहेत. प्रत्येकाचे वेगवेगळे प्रश्न असतात, ते आपण समजून घेऊ शकतो, ते आपण पुढे मांडू शकतो त्यांचे प्रश्न. ह्यासाठी आपण शाखेचं पहिलं उद्घाटन केलेलं आहे. आणि अशा आम्हाला शहरात पण शाखा काढायच्या आणि ग्रामीण भागात गाव तिथं शाखा ओपनिंग करायची आहे आम्हाला.
महिलांना आता कसं तुम्ही हे करणार याच्यामध्ये?
महिलांना आम्ही शाखेच्या मार्फतच हे करणार आहे त्यांना. आता शाखा ओपनिंग केलं की महिलांचा ग्रुप तयार होतो आणि महिला बचत गट पण याच्यात भरपूर घेतलेले आहेत. बचत गटामार्फत पण समस्या आपल्याला लक्षात घेता येते त्यांची कुणाची समस्या आहे. तशा तर प्राथमिक गरजा आहे यांच्या नाली आणि रस्ता. त्याच्यानंतर मग उद्योगाचं पण आमचं नियोजन चाललेलं आहे. असं ग्रुप असला तर आपल्याला प्रत्येकापर्यंत उद्योग जी काय आहे आपला ती पोहोचवता येते त्यांच्यापर्यंत.
काय म्हणलं तुम्ही? काय नाव आहे? जाऊ द्या, तुम्ही बोला आधी. हा, त्यांचं जाऊ
मी साईनगर 2 मधून आलेले आहे सर. आमच्या गलीमध्ये रोड नाही, रस्ते नाही, पावसाळ्यामध्ये सगळ्याच्या घरात पाणी जात आहे आणि रोड खराब आहे एकदम, असं म्हाताऱ्या माणसांना चलता येत नाही, लहान लेकरं पडतात तिथं आणि बऱ्याच महिलांना मणक्याचे कमरेचे आजार झालेत रोड चांगला नसल्यामुळं. आणि सर एवढं मोठे खर्च करून आपण घरं घेतो आणि त्या घरात जायला रस्ता नाही. नगरपालिका त्या घराची घरपट्टी नळपट्टी भरून घेते, पण त्या नगरपालिका त्या घरात जाण्यासाठी रस्ता देत नाही. तर आमची एवढीच मागणी आहे की त्या गलीमध्ये, गली नंबर साईनगर 2 मध्ये रोड चांगला करून द्यावा आणि नाले चांगल्या करून द्याव्या. अक्षरशः मी तुम्हाला सांगते, एक प्रेग्नंट बाई होती, तिला ठेस कळून ती खाली पडली.
द्या. घ्या.
आम्ही प्रेरणानगरचे रहिवासी आहेत. तर तुम्ही आमचा रोडचा तर प्रश्न आहेच, पण पाऊस पडल्यानंतर पाणी जे घराच्या साईडने जे पाणी साठते ना, ते तुम्ही एकदा प्रत्यक्ष येऊन पहा.
माईक नीट जरा.
आणि तो कायमचा प्रश्न आहे. पावसाळा नसेल तरी पण ह्या पूर्ण वरच्या नाल्यांचं पाणी खालीपर्यंत सोडलेलं आहे आणि ते कायम घराच्या आजूबाजूने साठलेलं आहे. त्याच्यामुळे डास, डुक्कर, मच्छर,
मी तुमच्या गलीत येतो म्हणून सांगितलं की आता.
हा साप, विचारूच नका. इतकं इनसिक्युअर लाईफ आहे आमचं आणि एवढ्या घाणीत आणि सारखा आजारी, म्हणजे घरातले प्रत्येक एक एक माणूस प्रत्येकाच्या घरात कायम आजारी असतो. हा प्रश्न सोडवावा हे आमचं मत आहे.
बोला बोला की दुसरं काय तर बोला.
मी दत्तनगर मध्ये राहते.
नीट जरा असं खाली माईक
बाळासाहेब हॉटेलच्या पाठीमाग. 3 महिने झाले आमच्याकडे आमची मंजुरी मिळाली म्हणते, तर 3 महिने झालं फक्त बघून जातात, 8 दिवसात होईल, 15 दिवसात होईल, 3 महिने झालं. आमचा हेच प्रश्न आहे, दुसरा काही नाही.
करील माईक आमच्याकडे. बोला बोला. हा,
साईनगर गल्ली नंबर 2 मधून मी बोलते. म्हणजे आमच्या इकडं रोड पण नाही आणि नाल्या पण नाही. एवढे मोठे मोठे घरं बांधायचे, त्या घरात जायला रस्ता नाहीये. एक तर टू व्हीलर पण नाही जात, लहान लेकरांना सायकल खेळायला येत नाही, गाडी खेळायला येत नाही. नाल्याचा आणि रस्त्याचा एवढा मोठा प्रॉब्लेम आहे. आणि आमच्या लेकरांना कुठं खेळायला कुठं असं पार्किंग नाही, हे नाही ते नाही, असं म्हणजे पाहिजे. बऱ्याच महिलांच्या समस्या आहेत की मेन प्रश्न नाल्या आणि रोड एवढंच आहे आमचं म्हणणं.
अच्छा, बघा इथं शाखेचं उद्घाटन केलं, महिलांची शाखा काढली इथं, शिवसेनेची महिला आघाडीची शाखा शहरामधली पहिली काढली आणि या शाखेचं उद्घाटन महाराष्ट्राचे परिवहन मंत्री तथा उस्मानाबाद धाराशिवचे पालकमंत्री प्रतापजी सरनाईक यांच्या हस्ते करण्यात आलं आणि उद्घाटनाच्या वेळी इथं आल्यानंतर मी तुम्हाला त्यांची प्रतिक्रिया सुद्धा दाखवलेली आहे. आणि ज्या महिला आहेत, तालुका प्रमुख आहेत माया चव्हाण, त्यांनी इथं आता पुढाकार घेऊन ही शाखा पहिली शहरामध्ये काढलेली आहे. तालुक्यामध्ये सुद्धा त्यांचा काय उपक्रम असणार आहे, त्यांची काय मानसिकता आहे, त्यांचा मानस कसा आहे, पुढचं नियोजन कसं आहे, यावर मी तुम्हाला सर्व विषय दाखवलेला आहे. विषय कोणतेही असो, आम्ही तुम्हाला थेट दाखवतोय. आमचं एक नंबरचं चॅनल आहे. आता सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. असे वेगळे विषय वेगळे चर्चा असतील तर खाली माझा स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही थेट संपर्क करू शकता. मी हुकमत मुलानी, उस्मानाबाद, धाराशिव.
मागे मागे.
त्यांना घ्या ना इकडं, त्या लेडीला घ्या ना इकडं, ते लेडीज
लेडीज कपड़े इधर लो, एक फोटो अपनी इधर लेडीज को ना अपनी ऐसा बोल के जरा इधर चलो.